Kala Darpan News.
रुई येथे कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित 21वे मराठी ग्रामीण साहित्य मान्यवरांच्या निवडी रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता रुई येथील श्री हनुमान मंदिरात कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय 21 मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष साहित्यिक डॉक्टर देविदास तारू, नांदेड, सदस्य महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ, बालभारती पुणे तथा सिद्धी निर्धारक, राज्यपाल नियुक्त सदस्य. उद्घाटक आमदार अशोक बापू माने, हातकणंगले मतदारसंघ. प्रमुख पाहुणे कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, घुणकी. कवी संमेलन अध्यक्ष कवी दीपक पवार सर, रुकडी. तर प्रतिमा पूजन सौ ज्योती कुलकर्णी, गंगाखेड, परभणी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर व्यक्तींना प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, गडहिंग्लज, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. संमेलनास प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, गडहिंग्लज, रमेशचंद्र म्हैसकर, छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर मधुकर हुजरे, धाराशिव, अशोक मोहिते, बार्शी, सौ शैलजा परमणे, कोल्हापूर, तानाजी आसबे, वाळवे खुर्द, अभिनेत्री निकिता घोरपडे, छत्रपती संभाजीनगर असणार आहेत. संमेलनात संमेलन विशेषांकांचे प्रकाशन प्रसिद्ध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तसेच कवी संमेलन अध्यक्ष कवी दीपक पवार सर, रुकडी यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यांतील कवी आणि कवयित्री सहभागी होणार आहेत, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.